ज्यावेळेस त्यांनी चूक केली त्यावेळेस आम्ही बोललो. ते काय आमचे शत्रू आहेत का, वैरी आहेत का, काय आहेत? तुम्ही समाजाच्या लेकीबाळींवरती इतका मोठा हल्ला घडवून आणला, प्राणघातक हल्ला केला, शांत बसलेल्या लोकांना अंतरवालीत प्राणघातक इतका भयंकर हल्ला केला की रक्ताच्या थावळ्यात पडलेल्या लोकांना घोटभर पाणी पाजायला सुद्धा कुणी नव्हतं. म्हणून ते आम्ही तसं बोललो त्यांना त्यावेळेस. तुम्ही आमच्या विरोधात विनाकारण बोलता, समाजाचं वाटोळं करता, बोलणारच ना. पण आता ज्यावेळेस दिलं त्यावेळेस मराठा समाजावर असे संस्कार आहेत, दिल्याच्या नंतर आपण देणाऱ्याचा सन्मान केला पाहिजे, त्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे. जो आपल्याला देत नाही त्याच्या पाठीशी राहून काय करणार? ही समाजाची भूमिका असली पाहिजे तर समाज पुढे जातो. जो आपल्या विरोधात आहे त्याच्या मागे पळून काय करता?
बरं, उद्या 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 जर हे दिलेलं टिकवू शकलं नाही सरकार तर काय भूमिका असेल?
जो देतोय त्याला बोललंच पाहिजे, त्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे. आता विखे साहेब चांगलं काम करतायत, आपले शिंदे साहेब पण काम करतायत, एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब पण करायलेत. ज्या दिवशी नाही करणार त्या दिवशी विरोधात जाणार.
नाही, जर टिकलं नाही तर मग काय कराल?
मी मराठा समाजाच्या बाजूने चोवीस तास मंत्री फंत्री सरकार फरकार आपल्याला काय माहित आहे? कारण करणारे ते आहेत, मायबाप ते आहेत, प्रथम नागरिक ते आहेत, पालकत्व त्यांच्याकडे, म्हणून मागणी त्यांनाच करावी लागते. सरकारला सोडणार नाही, महाराष्ट्र फिरणं बंद. मी समाजाच्या बाजूने राहणार, नेत्यांच्या फित्याच्या बाजूने राहणार नाही. मी काय त्यांच्याशी संबंध मेंटेन करायला आलेलो नाही.